नमस्कार मित्रांनो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प यांना नोबेल पारितोषिक मिळणार का हा प्रश्न सगळ्या जगाला पडलेला आहे. उद्या म्हणजे शुक्रवारी, कदाचित शनिवारी, म्हणजे आपल्या दृष्टीने शनिवारी, पण उद्या शुक्रवारी अमेरिकेच्या वेळेनुसार 11 वाजता वगैरे काहीतरी नॉर्वेची नोबेल पारितोषिक ठरवणाऱ्यांची समिती शांततेचं नोबेल पारितोषिक कोणाला मिळणार हे जाहीर करणार आहे. आणि हे व्हायच्या आधी जेमतेम 24 किंवा 48 तास आधी डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलेलं आहे की बहुप्रतीक्षित, म्हणजे 2 वर्षापासून प्रतीक्षित इस्रायल आणि हमास यांच्यातला युद्धविराम लागू होत आहे, त्याचा पहिला टप्पा लागू होत आहे. या पहिल्या टप्प्याचा भाग म्हणून हमास इस्रायलचे सगळेच्या सगळे बंधक, यातले किती जिवंत कल्पना आहे, पण साधारणतः 20 लोक जिवंत आहेत, त्याच्यात एक नेपाळी पण आहे, पण त्यांना हमास सोडणार आहे, बाकीच्यांचे मृतदेह किंवा अवशेष परत करणार आहे. आणि दुसरीकडे इस्रायलही त्यांना सोडल्यानंतर आपल्या ताब्यातल्या शेकडो पॅलेस्टिनियन कैद्यांना, ज्याच्यापैकी अनेकांना जन्मठेप झालेली आहे, अशांनाही सोडणार आहे. पॅलेस्टिनियन लोकांचे मृतदेह अवशेष हमास म्हणजे गाझाला परत करणार आहे. गेले काही दिवस इजिप्तमधलं हे तांबड्या समुद्रातलं एक पर्यटन ठिकाण असलेल्या शामल शेख, जिथेच UPAच्या काळात भारताने पाकिस्तान हा दहशतवादाचा बळी आहे हे मान्य केलं होतं, एका प्रकारे भारत दहशतवाद घडवून आणतोय पाकिस्तानमध्ये असं अप्रत्यक्षपणे मान्य केलं होतं, त्या शामल शेखमध्ये चर्चेच्या बऱ्याच फेऱ्या झाल्या. या हॉटेलमध्ये एक मजला इस्रायली लोकांनी व्यापला होता, दुसराच कुठला तरी एक मजला हमासच्या लोकांनी व्यापला होता आणि तुर्की, कतार हे देश मध्यस्थीसाठी प्रयत्न करत होते. अमेरिका अर्थातच या सगळ्यामध्ये होती. तिसरा देश यजमान असलेला इजिप्त. आणि याच्यामध्ये कतार आणि तुर्की का, तर कतार आणि तुर्की हे मुस्लिम ब्रदरहुड असलेले, जे सगळं इस्लामिक जग हे एक आहे असं मानणारे देश होते आणि त्यामुळे त्यांची मध्यस्थी, कारण हमासही इस्लामवादी आहे, तो काही राष्ट्रवादी नाही आहे, आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये मध्यस्थीचे अनेक प्रयत्न सुरू होते आणि त्याला अखेर यश मिळालं. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प हे आता नोबेल पारितोषिकावर दावा सांगणं उघड आहे. खरं तर अमेरिकेचे पूर्वीचे अध्यक्ष बराक ओबामा यांना नोबेल पारितोषिक का देण्यात आलं हे बऱ्याच लोकांना कळलंच नाही, पटलंच नाही.
जॉर्ज डब्ल्यू बुश हे रिपब्लिकन पक्षाचेच होते, आधीचे अध्यक्ष होते. त्यांच्या काळात अफगाणिस्तान आणि इराकमध्ये अमेरिकेने युद्ध सुरू केलं. ओबामांनी काही हे युद्ध थांबवलं नाही. ओबामांनी काही अफगाणिस्तान आणि इराकमधनं सैन्य माघारी त्यांची कारकीर्द होईपर्यंत मागे घेतलं नाही. पण त्यांनी अध्यक्ष झाल्या झाल्या कैरो, म्हणजे इजिप्तमधल्या, इजिप्तची राजधानी कैरो इथे अल अझहर विद्यापीठामध्ये जाऊन त्यांनी भाषण केलं आणि या भाषणाने म्हणे म्हणे युद्धाच्या जखमांवर मलम लावलं गेलं. केवळ या कारणासाठी ओबामांना नोबेल शांतता पारितोषिक देण्यात आलं. प्रत्यक्षात त्याच्यानंतरची 5-6 वर्ष, म्हणजे ओबामांच्या पण 8 वर्षाच्या, 4-4 वर्षाच्या दोन टर्म होत्या आणि ते जर कारकीर्द बघितली तर ओबामांच्या काळात ओबामांच्या या कैरोच्या भाषणामुळे जगभरातल्या इस्लामवादी शक्तींना खतपाणी मिळालं. त्यांनी ती राज्यव्यवस्था उलथून टाकायचे प्रयत्न केले. त्याला अमेरिकन समाजमाध्यम कंपन्यांनी, त्यांच्यासाठी क्रांती म्हणजे फार मजेशीर गोष्ट होती, त्यांनी त्याला एक पाठिंबा दिला अशा भावनेतनं की आखातामध्ये लोकशाही रुजेल. पण जिथे जिथे क्रांती झाली तिथे इस्लामिक मूलतत्ववादी सत्तेत आले. मग ते इजिप्त असेल, ट्युनिशिया असेल, लिबिया असेल, आता सिरिया. सिरिया तेव्हा ती अयशस्वी झाली कारण बशर अल असदनी ती दडपून टाकली. त्याच्या आधी 2009मध्ये इराणमध्ये असाच प्रयत्न झाला होता. म्हणजे शांतता प्रस्थापित होणं दूरच, सगळं जग, आखाती देश, अरब देश अनेक त्याच्यामध्ये भाजून निघाले, अनेकांमध्ये राजवट बदलली. त्यानंतर काय झालं तर आयसिस तयार झालं. म्हणजे करायला गेलं एक आणि झालं भलतंच. आणि मग त्या आयसिसला हटवायला अमेरिकेने पुन्हा सैन्य या सगळ्या भागात आणखीन वाढवलं. म्हणजे युद्ध तर एकही थांबवलं नाही, उलट सैन्य वाढवण्याचा काम ओबामांनी केलं. पण तरी त्यांना नोबेल पारितोषिक मिळून गेलं होतं आणि त्यामुळे ट्रम्प यांना वाटणं स्वाभाविक आहे. आत्ताचं जाऊ दे, आत्ताचं भारत पाकिस्तानचं जाऊ दे, पण ट्रम्प यांच्या पहिल्या टर्ममध्ये त्यांनी जवळपास अफगाणिस्तानमधनं सैन्य मागे घेतलं. त्याचं पूर्तता बायडनच्या काळात झाली, पण इराकमधनं त्यांनी सैन्य मागे घेतलं आणि इस्रायल आणि संयुक्त अरब अमिराती आणि बहरीनसारख्या देशांमध्ये संबंध त्यांनी प्रस्थापित केले, जे अजूनही मजबूत आहेत. आणि त्यामुळे त्यांना वाटणं स्वाभाविक आहे की अरे, ओबामाला काही कारण नसताना दिलं, मला का नाही? आणि त्यासाठी ते गेले काही महिने सातत्याने मी भारत पाकिस्तान युद्ध, सात युद्ध थांबवल्याचे दावे करते. Russia Ukraine, Bharat Pakistan, Israel Hamas, आणखीन कुठलं तरी आफ्रिकेतली दोन चार युद्ध, कंबोडिया आणि थायलंड, म्हणजे जिथे कुठे युद्ध आहे ते मीच थांबवलं असं त्यांना वाटतं. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की एकदा त्यांना नोबेल पारितोषिक देऊन टाका, म्हणजे तेही शांत होतील, आपणही शांत होऊ आणि मग आपल्याला एकत्र बसू, भेटू, बोलू, वाटाघाटी करता येईल. मग आपल्याकडे ट्रम्प या वर्षाच्या शेवटी येणं ड्यू आहे, ते येऊ शकतील.
पण मुद्दा असा आहे की पुढे काय होणार? कारण एका प्रकारे पहिली फेरी जरी पार पडली तरी, म्हणजे पहिला टप्पा पार पडला, पुढच्या टप्प्यामध्ये गाझापट्टीचं प्रशासन आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञ म्हणजे तांत्रिक तज्ज्ञ समिती त्यांचं प्रशासन हाकणार आहे. हमासचं निशस्त्रीकरण, हमास त्याला तयार होणार का? का हमास फक्त ट्रम्पना टोपी घालवायला हे सगळं करतोय? गाझाची पुनर्बांधणी आत्ता मला वाटतं सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिरातीने आपले हात झटकलेले आहेत, त्यांना काडीचाही इंटरेस्ट नाही. मग पैसा येणार कुठून? तर कतारकडून येणार. इस्रायलसाठी ही काळजीची गोष्ट. आणि मग आत्ता इस्रायल काही भागातनं माघार घेणार आहे. जेव्हा या सगळ्या गोष्टी पूर्ण होईल तेव्हा इस्रायल पूर्ण माघार घेईल. म्हणून म्हटलं की पहिल्या चार पायऱ्या चढल्या म्हणजे किल्ला चढला असा अर्थ होत नाही. अजूनही चढाई खूप अवघड आहे. पण निदान या सगळ्याची सुरुवात, कारण हमासचा मूळ मुद्दा होता आणि हा आजचा कालचा नाही, हे 2004 सालापासून आहे. तेव्हाही त्यांनी अशीच टोपी घातली होती अमेरिकेला, बुश सरकारला, की पॅलेस्टिनियन भागामध्ये निवडणुका घेतल्या तर लोक तिथले कट्टरवादाचा पराभव करतील. तिथल्या लोकांनी हमासला बहुमताने निवडून दिलं आणि मग हमासने सांगितलं, आम्ही निवडून आलो असलं तरी आम्ही इस्रायलला मान्यता देणार नाही, आम्ही युद्ध थांबवणार नाही, आम्ही जुने करार मानणार नाही. आणि म्हणून मग सगळं पुढचं झालं. हमासला सत्ता दिली नाही, मग त्यांनी बळजबरीने ताब्यात घेतली, मग इस्रायलवर हल्ले करणे सुरू केलं. 7 ऑक्टोबरमध्ये त्याची परिसीमा झाली. आणि आता पुन्हा कदाचित हमास ट्रम्प यांना टोपी घालेल की पुन्हा निवडणुका होऊन द्या, लोकांना ठरवू दे. आणि मला भीती तीच आहे की आता पुन्हा जरी निवडणुका झाल्या तरी कदाचित हे लोक हमासलाच निवडून देतील. आणि म्हणून म्हटलं की ते पुढे काय होईल याच्याबद्दल मनात साशंकता आहे. पण तरी देखील हा एक नवीन प्रयत्न, नवीन सुरुवात आहे, त्याचं स्वागत करणं गरजेचं आहे. आणि तसंही हे कैलास सत्यार्थी, ती मलाला युसुफजई, कोणाकोणालाही नोबेल पारितोषिक दिलेलं आहे, तर मग ट्रम्प यांना द्यायला काय अडचण आहे? त्यामुळे भारताचा जर फायदा होणार असेल आणि जगाचा फायदा होणार असेल तर त्यांना तो मान एकदा देऊन टाकावा, असं माझं मत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.